पंढरपूर नगराध्यक्षपदाच्या भाजप उमेदवार श्यामलताई शिरसट यांनी प्रभू श्रीरामाचे दर्शन घेऊन आपला प्रचाराला सुरुवात केली. अर्ज भरताना त्यांच्यासोबत मोठ्या प्रमाणात मुस्लिम महिला उपस्थित होत्या आणि आता त्यांनी श्रीरामाचं दर्शन घेऊन आपल्या प्रचाराला सुरुवात केली. सामाजिक सलोखा, सामाजिक बांधिलकीचे काम केल्यामुळे त्यांचा विजय निश्चित असल्याचा दावा यावेळी श्यामलताई लक्ष्मण शिरसट यांनी केला. हां.
पंढरपूर नगर परिष परिषदेसाठी मी भाजपचे नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज भर म्हणजे नगराध्यक्षाचा अर्ज भरलेला आहे. मी विठ हनुमानाचं दर्शन घेऊन, श्रीरामांचं दर्शन घेऊन, विठ्ठलाचं दर्शन घेऊन, पुंडलिकरायाचं दत्तांचे आशीर्वाद घेऊन मी आज पर प्रचाराला सुरुवात केलेली आहे.